तर हे guys, welcome back to Pranav Biradar Vlogs आणि राम राम सगळ्याला. तर काल गोर आणलो होतो घरी आणि भैयानं आता गोरं घेऊन गेले हळीला आणि मी आता त्याची भाकर घेऊन चाललो. आता वाजलेत नऊ. तर चला तर मग जाताना भेटू. तर गाईज निघालो आता आणि इथून जायला कमीत कमी अर्धा एक तास लागते. तर चला तर मग जाऊन तिथंच डायरेक्ट व्हिडिओ बनवू, कारण गाडीवर नको. तर गाईज आलो इथं हो का बाजारात. हो का, तर गाईज हो का नवीन नवीन आले त्या बरेच. हो का गाईज, तर इकडं काळी पांढरे आहेत आणि तिकडं आधी दाखवलं ती सगळे तिकडं लाल आहेत. तर गाईज ह्याचा सौदा चालू आहे हो का.
दोन हजार चार हजार
तर इथं बाजारात बसला होता आणि इथं मित्राचे बैल आणले. आमचं तर बैल इकले हो का, ह्याच्या इथं बैल आहे. तर गाईज ती गोरं एक सत्तरला सत्तर हजार रुपयाला जी इकलं होतं त्या गोराचे आता ही चालू आहे. इथं पाळीला लावून बघायले. तर चला तर मग दाखवतो तुम्हाला.
अहो तुम्ही नुसतं जीव घेऊन तुला चांगलं चला.
तर गाईज हो का लावले अवताला हो का.
दमान दमान मामा गोरे येते.
तर गाईज हो का उभा टाकून बी ओढला येत. तर गाईज सगळ्यात बाजारात हो काही बैल चांगले आहेत. गाईज आपले पण बैल इकले बघा हो का, आणि सौदा चालू आहे इथं. तर गाईज हो का ही खरेदी झाला आहे ह्या ह्याचा हाळीच्या बाजारचा आजचा सगळ्यात टॉपचा बैल.
हिरवा दावा फक्त.
बघा, बैल चेक करून घ्या सगळेच. तर गाईज, आता इथं भाजीपाला तीन घेऊ लागला हो का भ्या, बटाटे तीन घेऊ लागला. तर गाईज, आलाव घरी आता आणि आपलं गोरं म्हणलं तर आपलं गोरं बत्तीस हजार रुपयाला विकले आणि दुसरे पण बघितलो बैल आपल्याला घ्यायचा होता एखादी चांगला जर मिळाला तर, पण आपल्या मनासारखा मिळाला नाही म्हणून काही घेतलं नाही. पुढल्या बाजाराला बघू. आणि आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बाय.